जेवणात आज आपण पारंपरिक पद्धतीचे पदार्थ बनवणार आहोत. खूप काही स्पेशल नाही, रव्याची खीर बनवणार आहे. त्यासाठी इथं आपण तूप टाकून रवा भाजायला घेतलेला आहे. थोडा वेळ रवा चांगल्या पद्धतीने भाजून घेतलेला आहे. नंतर तो एका ताटात काढून आपल्याला त्याच कढईमध्ये बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. तेलात थोडेसे परतून घ्यायचे आहेत, त्यामुळे खिरीला छान टेस्ट लागते. आणि थोडंसं सुकं खोबरंही मी परतून घेणार आहे त्याच्यामध्येच. खिरीमध्ये ड्रायफ्रूट्स, सुके खोबरे, वेलची पूड टाकले म्हणजे खूप छान लागते. आता हे थोडंसं खोबरं पण परतून घेतलेलं आहे इथेच. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला जेवढी खीर बनवायची आहे तेवढं पाणी ठेवा. पाण्यामध्येच आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. साखर विरघळली की त्याच्यामध्ये आपल्याला लगेच रवा टाकून घ्यायचा आहे आणि एकसारखा आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे त्याच्या गाठी होणार नाहीत. आता भाजलेला आपण रवा आहे तो टाकून घेऊया. गोड तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला कशी आवडते तशी खीर. थोडा वेळ शिजत आल्यानंतर मग आपण दूध टाकणार आहे. मी ते 2 फुलपात्र भरून दूध टाकत आहे. आता थोडी पातळ दिसते पण शिजत आल्यानंतर खूप घट्ट होती. आता हे पहा, खीर आपली तयार होत आलेली आहे. याच्यात आता मग असे तळलेले ड्रायफ्रूट्स आणि खोबरे टाकून घेऊ. हे पहा, खीर तयार झालेली आहे. आणि माझी आई म्हणते की नेहमी कोणताही स्वयंपाक करायला घातला की पहिल्यांदा गोडाचा पदार्थ करून घ्यायचा, त्यामुळे सगळा स्वयंपाक आपला छान होतो. खीर आपली तयार झालेली आहे. आता आपण करणार आहे इथे भरलेली भेंडी. त्यासाठी मी भेंड्या इथं आडव्या कापून घेऊन त्यांना उभा कट मारलेला आहे, जेणेकरून आपण त्याच्यामध्ये मसाला भरून भरलेली भेंडी बनवणार आहे. त्यासाठी लागणार आहे हिरवी मिरची, लसूण, खोबरं, शेंगदाणे भाजून घेतले आणि खोबरं पण थोडं भाजून घेतलेले आहे. इथे सगळे मसाले काढलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, मिरची, खोबरं आणि शेंगदाणे हे जाडसर कुटून घ्यायचे आहे. जास्तही बारीक नाही करायचं, जाडसरच कुटून घ्यायचे आहे आपल्याला. हे सगळं एका प्लेटमध्ये काढून त्याच्यामध्ये ते सगळे मसाले टाकून पटापट आपण भेंडीमध्ये सगळे मसाले भरणार आहे. भेंडी तुम्ही आधीच चिरून ठेवली तरी चालते, पुसून धुवून पुसून चिरून ठेवायची, म्हणजे वेळ आपला वाचतो. आता इथे कढई तापायला ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकून आपण त्याच्यात टाकणार आहे मसाला भरलेली भेंडी. थोडा वेळ आपल्याला भेंडी चांगली व्यवस्थित तेलात परतून घ्यायची आहे. परतून झालेली आहे. आपण आता प्लेट झाकून ठेवणार आहे आणि थोड्या वेळाने आपली इथे भेंडी तयार आहे. सारखी परतत राहिल्यामुळे खाली लागलेली नाही आहे. जरी वाटत असेल तुम्हाला तर एक पाण्याचा शिंतोडा द्या. आता इथं आपण पातळ भाजीची तयारी करणार आहे. त्यासाठी इथे लसूण, खोबरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. टोमॅटोची पेस्ट आहे, बटाटे 2 चिरून घेतलेले आहेत. इथं बादशाह मसाला घेऊन मी सगळे मसाले काढलेले आहेत, त्याच्यात घेते. आणि हे सगळे मिक्स कडधान्य आहेत, वाटाणा, हरभरा, मटकी, तूर. तुमच्या आवडीने तुम्ही मिक्स कडधान्य घेऊ शकता. हे रात्रीच भिजवून घेतलेले होते मी. आता हे सगळे वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून.
हे बघा, वाटण झालेलं आहे. आता इकडे कुकरमध्येच करणार आहे भाजी, त्यामुळे लगेच आपली शिजली जाते आणि छानही होते. अगदी जास्त पण पातळ रस्सा नाही करायचा, थोडीशी रबरबीतच करायची आहे. सरी 2-3 चमचे तेल टाकून घेतलेले आहे कढईमध्ये. जिरे मोहरी टाकून घेणार आहे आपण. आता मिक्सरच्या भांड्यातून केलेलं जो मकाचं वाटण आहे ते आपल्याला टाकून तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे. टोमॅटोची पेस्ट टाकणार आहे आपण आता, ती पण व्यवस्थित चांगली परतून घ्यायची आहे आपल्याला तेलामध्ये, छानपैकी परतून घ्यायची आहे. नंतर त्याच्यामध्ये सगळे मसाले ॲड करूया. हे पहा, हेही थोडा वेळ आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. हे पहा, व्यवस्थित परतला गेलेला आहे आपला मसाला 1-2 मिनिटं. आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे मिक्स कडधान्य, बटाटा टाकून घ्यायचा आहे. आता यांना सगळ्यांना मिक्स करू. मी इथे एका भांड्यात पाणी गरम करून घेतलेलं होतं, एका तांब्यात मी ठेवलेलं आहे वतून. गरम पाणी घालायचं शक्यतो. कोथिंबीर टाकूया. इथं पाणी ठेवलेलं होतं ते टाकलेलं आहे. हे पहा, जास्तही पाणी नाही वाढवायचं आपल्याला. आता शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि मीठ टाकलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला मध्यम गॅसवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ही भाजी शिजली जाईल. आता इकडे आपल्याला तेल तापलेलं आहे, पण तळण काढणार आहे. भजी, पापड, कुरडई. पारंपरिक पद्धतीच्या जेवणामध्ये भजी पापड असल्याशिवाय छान लागतच नाही, ताट आपलं पूर्ण होत नाही. तेल चांगलं तापलेलं असलं की पटापट तळण तळून होतं. मराठमोळ्या आणि पारंपरिक जेवणामध्ये भजी कुरडीशिवाय ताट पूर्ण झालेलं दिसत नाही. पुरणपोळीचा स्वयंपाक असला तर आवर्जून करावीच लागते. हे कांदा भजी आहेत. मी पीठ हे मिक्स करून कांदा वगैरे चिरून ठेवलेलं होतं, मग तिथे कांदा भजी करून घेतले. आता आपले तळण झालेले आहेत. अशाच प्रकारे मी इथे कढीक मळून पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. चपाती आपली घडीची तेल लावलेली चपाती केलेली आहे, भात केलेला आहे. त्याच्याबरोबरच आपलं सगळं जेवण तयार आहे. आता आपण लगेच ताट वाढायला घेऊया. इथे मी खीर ठेवलेली आहे, वरून थोडंसं तूप टाकून भाजी ठेवलेली आहे, गुलाबजामुन मागितले आहे स्वीटसाठी, चपाती घडीची ठेवलेली आहे, पुऱ्या केलेल्या आहेत, आपली भात वाढलेला आहे. इथे भरलेली भेंडी भाजी केलेली आहे ती ठेवलेली आहे आणि भजी कुरवडी ठेवलेली आहे ताटामध्ये. हे झालेलं आहे आपलं रक्षाबंधन स्पेशल थाळी ताट तयार. अगदी पारंपरिक जेवण आहे. तुम्हालाही माझी रक्षाबंधन थाळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने तुम्ही पारंपरिक पद्धतीने असा स्वयंपाक बनवू शकता. करायला अगदी सोपा, जास्त वेळ लागत नाही. नक्कीच लाईक करा, आवडली असेल तर कमेंट करून सांगा. धन्यवाद.
आता मिक्सरच्या भांड्यातून केलेलं जो मकाचे वाटण आहे ते आपल्याला टाकून तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे. टोमॅटोची पेस्ट टाकणार आहे आपण आता, ती पण व्यवस्थित चांगली परतून घ्यायची आहे आपल्याला तेलामध्ये, छानपैकी परतून घ्यायची आहे. नंतर त्याच्यामध्ये सगळे मसाले ॲड करूया. हे पहा, हेही थोडा वेळ आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. हे पहा, व्यवस्थित परतला गेलेला आहे आपला मसाला 1-2 मिनटं. आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे मिक्स कडधान्य, बटाटा टाकून घ्यायचा आहे. आता यांना सगळ्यांना मिक्स करू. मी इथे एका भांड्यात पाणी गरम करून घेतलेलं होतं, एका तांब्यात मी ठेवलेलं आहे वतून. गरम पाणी घालायचं शक्यतो. कोथिंबीर टाकूया.
इथं पाणी ठेवलेलं होतं ते टाकलेलं आहे. हे पहा, जास्तही पाणी नाही वाढवायचं आपल्याला. आता शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि मीठ टाकलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला मध्यम गॅसवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ही भाजी शिजली जाईल. आता इकडे आपल्याला तेल तापलेलं आहे, पण तळण काढणार आहे. भजी, पापड, कुरडई. पारंपरिक पद्धतीच्या जेवणामध्ये भजी पापड असल्याशिवाय छान लागतच नाहीये, ताट आपलं पूर्ण होत नाही. तेल चांगलं तापलेलं असलं की पटापट तळण तळून होतं. मराठमोळ्या आणि पारंपरिक जेवणामध्ये भजी कुरडईशिवाय ताट पूर्ण झालेलं दिसत नाही. पुरणपोळीचा स्वयंपाक असला तर आवर्जून करावीच लागते. हे कांदा भजी आहेत. मी पीठ हे मिक्स करून कांदा वगैरे चिरून ठेवलेलं होतं, मग तिथे कांदा भजी करून घेते. आता आपले तळण झालेले आहेत. अशाच प्रकारे मी इथे कढीक मळून पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. चपाती आपली घडीची तेल लावलेली चपाती केलेली आहे, भात केलेला आहे. त्याच्याबरोबरच आपलं सगळं जेवण तयार आहे. आता आपण लगेचच ताट वाढायला घेऊया. इथे मी खीर ठेवलेली आहे, वरून थोडंसं तूप टाकून भाजी ठेवलेली आहे, गुलाबजामुन मागितले आहे स्वीटसाठी, चपाती घडीची ठेवलेली आहे, पुऱ्या केलेल्या आहेत, आपली भात वाढलेला आहेत. इथे भरलेली भेंडी भाजी केलेली आहे ती ठेवलेली आहे आणि भजी कुरवडी ठेवलेली आहे ताटामध्ये. हे झालेलं आहे आपलं रक्षाबंधन स्पेशल थाळी ताट तयार. अगदी पारंपरिक जेवण आहे. तुम्हालाही माझी रक्षाबंधन थाळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने तुम्ही पारंपरिक पद्धतीने असा स्वयंपाक बनवू शकता. करायला अगदी सोपा, जास्त वेळ लागत नाही. नक्कीच लाईक करा, आवडली असेल तर कमेंट करून सांगा. धन्यवाद.